नमस्कार. अं, वैजापूर तालुक्यातील अ, पोखरी सर्कल आपण आलेलो आहे. K,B मराठी न्यूज एक आढावा घेत आहे. तर या संदर्भामध्ये आपल्यासोबत पोखरी गणामधले भूमिपुत्र म्हणजे ज्ञानेश्वर अं, ठुबे, तर हे पोखरी अं, ग्रामपंचायत उपसरपंच पद भोगताय. तर या संदर्भामध्ये तर आपण जाणून घेऊ आपला परिचय.
माझं नाव ज्ञानेश्वर देवीदास ठुबे. मी उपसरपंच पोखरीमध्ये कार्यरत आहे. पंचायत समिती पोखरी हा गण आहे. पंचायत समितीचं मी इच्छुक उमेदवार म्हणून अं, कार्यसम्राट आमदार रमेश बोरनारे सर यांच्याकडे माझी मागणी बी केलेली आहे.
तर आता न- तुम्ही मागणी करेल, पण मग आता जर बा आमदार साहेबांनी जर आता आता प्रत्येक अं, पोखरी सर्कल मधून का बा अनेक अं, कार्यकर्ते आमदार साहेबांचे चाहते, तर मग प्रत्येक अं, अं, का बा तो म्हणतोय मला, ते म्हणतोय मला, पण नेमकं तुमचं काय?
आता माझी मागणी अशी रास्त आहे की पोखरी हे गाव मोठं असल्यामुळे पोखरी गावातून मतदान भरभरून अं, मतदान होतं. माग विधानसभेला मतदान भरपूर झालेलं आहे आणि सर जो शेवट सर जो आदेश देणार आहे त्यालाच उमेदवारी भेटणार आहे. सरांना सरांनी सांगितलं का म- तुम्ही थांबून घ्या, तर आम्ही थांबून घेणार आहे. आमच्यात कोणी असं काही नाही, ओढाताड होणार नाही. जे आहे ते म्हणजे आमदार साहेब जे म्हणतील तेच होईल.
का बा जे आता गोरगरिबांची जी आ- अतिवृष्टी झाली, तर या संदर्भात आगा- आपले काय अं, हे मार्गदर्शन राहील गोरगरिबांसाठी?
शासन सरकार लवकरात लवकर अं, त्यांनी दुष्काळ अनुदान हे टाकले गेलं पाहिजे नव्हतं. दिवाळी लोक टाकले जायला पाहिजे नव्हतं, पण गेलं नाही. होईल ते आता स- आमदार साहेबांनी बी माग पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, तसं देवेंद्र फडणवीस ते शिंदे साहेबांनी बी सांगितलं का लवकरात लवकर पैसे येतील म्हणून.
का आपण तिसऱ्या मुद्द्यावर जाणार आहोत का बा जे आता तुम्हाला का वाटलं का बा आपल्याला एक अं, तुमचा सर्कल आहे पोखरी, तर या सर्कल मधून अं, स- पंचायत समितीला उभं राहावं असं का वाटलं बा असं?
पंचायत समितीला पोखरी गाव मोठं असल्यामुळे, तसंच बाहेर मला मी उपविभाग प्रमुख म्हणून काम करतो शिवसेनेचं. माझा जवळजवळ प- पोखरी गाणामध्ये अं, कायम संपर्क येतो. पर न- न- ओळखीचे असल्यामुळे, नातेगोते असल्यामुळे त्याचा बराच फरक आहे आणि माझा संपर्क बराच आहे पोखरी गाणामध्ये.
जे आता आमदार साहेब, आता तुम्ही आमदार साहेबाचं सांगताय, तर आमदार साहेबांनी जे एवढं स- अं, एवढं वैजापूर तालुक्यामध्ये बा एवढं काम दाखवलं, तर या कामाच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आपल्या गावासाठी का बा का पोखरी गाण्यासाठी का बा आमदार साहेबांनी काय काय सहकार्य केले बा आतापर्यंत?
स्वातंत्र्य काळापासून जे कामं झाले नाही वैजापूर तालुक्यात, पोखरीमध्ये असो, ते काम आमदार साहेबांच्या काळामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये झाले. तीन हजार कोटीचे कामं सरांनी केली.
जर आतापर्यंत बा आमदार साहेबांनी का बा असं का बा चर्चा म्हणजे स- कार्यकर्त्यांची का बा का बा सर्व वैजापूर तालुक्यामध्ये का बा जी चर्चा आहे, आमदार साहेबाला म- मंत्रीपद पर्यंत आमदार साहेब जाण्याची शक्यता आहे, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
ते एक प्राध्यापक आहे. मुळात ते प्राध्यापक असल्यामुळे त्यांना मंत्रीपद हे दिलं तर आवर्जून संभाजीनगरचा पूर्ण विकास कामं होईल. संभाजीनगरच नाही तर महाराष्ट्रभराचे कामं होतील. असे ते मंत्री एक स्ट्रॉंग मंत्री राहतील. हुशार व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांना मंत्रीपद भेटलंच पाहिजे. ते बी पालकमंत्री पण भेटले पाहिजे.
का बा ते- त्यांनी का बा आमदार असताना त्यांनी एवढं स- एवढं हे केलं, तर मंत्रीपद झाल्यावर बा ते स- तुमचं म्हणणं असेल वैजापूर स- वैजापूर नव्हे तर छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा चित्र बदलू शकता.
हो, चित्र बदलू शकतात जस.
खरोखरच आपण बघू शकता की का बा ज्ञानेश्वर भाऊ ठुबे उपसरपंच पोखरी का बा यांची यांचं मार्गदर्शन आपण जाणून घेतलं. का बा तुम्हाला असं का वाटलं का बा जनता जनता मला बा पंचायत समितीला खरंच अं, हे करीन बा का वोटिंग वोटिंग मला जास्तीत जास्त मिळू शकते बा असं तुमचं कार्य?
मा कार्य माझं गावामध्ये आम्ही जवळजवळ भरपूर म्हणजे संपूर्ण गावाचे विकास कामं करीत आणले. तसेच बाहेर गावाला बी माझं आलं, तुम्हाला पहिले बोललो मी का माझे नातेगोते भरपूर आहे. नातेगोते असताना मी विभाग प्रमुख म्हणून काम करतो, तेव्हा सगळ्यांच्या संपर्कात, जवळ जेवढे कार्यकर्ते तेवढ्यांच्या संपर्कात गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये संपर्क करतो.
आता आता आपण पाचव्या मुद्द्यावर जाणार आहोत. का बा तुम्ही ग्रामपंचायतचे जेव्हा उपसरपंच झालात तर का गा- गावासाठी तुम्ही आतापर्यंत काय काय अं, कार्य केले?
गावासाठी आमदार साहेबाच्या माध्यमातून मी स्मशानभूमीचं काम केलंय. म्हणजे मी म्हणजे आमच्या पूर्ण बॉडीने स्मशानभूमीचं काम झालंय, रस्ते गारज पोखरी रोडचं काम झालं, शाळेची मोठी इमारत उभी राहते गाव.